श्री गुरुचरित्र अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार जाहले कैसी, विस्तारोनिया आम्हासी सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे एक वत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्र स्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती गुरु उपदेशी. देह वासना असता तियेसी, पंचत्व पावली तये वेळी. झाला जन्म पुढे तिसी, कारंजनगर उत्तर देशी. वाजसनीय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी ऐसी. आरोपिले स्नेहेसी माता पितरी परियेसा. वर्धता माता पित्या गृही, वाढली कन्या अतिस्नेही. विवाह करीती महोत्साही, देती विप्रासी तेची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, तया नाम माधव जाण. त्यासी दिली कन्यादान अतिप्रीती करोनी. तया माधव विप्रा घरी, शुभाचारे होती नारी. वासना तिची पूर्वापरी, ईश्वर पूजा करीतसे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभय वर्ग मानो मानसी. प्रदोष पूजा अति हर्षी, करती भक्ती पुरस्कर. मंदवारी त्रयोदशीसी, पूजा करती अतिविशेषी. तव वत्सरे झाली षोडशी, अंतर्वतनिक झाली एका. मास तृतीय पंचमेसी, उत्साह करीती अनेक हर्षी. उत्तम डोहाळे होती तियेसी, ब्रह्मज्ञान बोलतसे. करती उत्साह मास साती, द्विज करी सीमंती. अक्षवाणी ओवाळीती आरती, सुवासिनी मिळून या. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभ दिवशी. पुत्र जाहला म्हणून हर्षी, निर्भर होता माता पिता. जन्म होताची तो बाळक, ओंकार शब्द म्हणतसे अलौकिक. पाहुणी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणून तये वेळी. जातक कर्म करीतो ब्राह्मण, विप्रांसी देत दक्षिणा दान. ज्योतिषी सांगती सुलोक्षण, लग्न सत्वर पाहोणिया. सांगती ज्योतिषी तो त्या द्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेषी. कुमर होईल कारणिक पुरुषी, गुरु होईल सकळिका. याचा अनुग्रह होईल ज्यासी, तो वंद्य होईल विश्वासी. याचे वाक्य होईल परिस, चिंतामणी याचे चरण. अष्टाही सिद्धी याचे द्वारी, ओळगत राहतील निरंतरी. तव निधी त्याच्या घरी, राहती एक द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणी सूत, पूज्य होईल त्रिभुवनांत. त्याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होतील परियेसी. होईल हा अवतार पुरुषी आम्हा दिसतसे भरवसी. संदेह न धरावा मानसी म्हणोनी करती नमस्कार. म्हणती समस्त द्विजवर सांगती जनकासी उत्तर. याचे नि महादैन्य हरे भेणे नलगे कळी काळा. तुमचे मनी जे जे वासना सर्व साधेल निर्गुणा. याते करावे हो जतना निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवोनी सांगता धात झाला द्विजन. जनक जननी संतोषोण देती दान वस्त्राभरणे. सांगोणी गेले ब्रह्मण स्तोम माता पिता अति प्रेम. दृष्टो लागले म्हणून विषम निंबलोण ओवाळीती. व्यवस्था फाकली नगरांत अभिनव आजी देखिले म्हणत. उपजता बाळ ओंकार जपत आश्चर्य म्हणती सकळ जन. नगलोक इष्टमित्र पहावया येती विचित्र. दृष्टी लागेल म्हणोनी मात्र माता न दाखवी कवणासी. माया मोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणोनी. अंगारा लाविती मंत्रोणी रक्षा बांधिती कृष्ण जसुते. परमात्मयाचा अवतार दृष्टी या त्यासी केवी संचार. लौकिक धर्म ममत्कार माता पिता संरक्षिती. वर्तता बाळ येणे परी दिवस 10 झाली यावरी. नामकरण पुरस्सरी ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालग्राम देव म्हणत जन्मनाम झाले ख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळ करीती प्रीती करी. माता म्हणतसे एरी न पुरे क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे तये वेळा स्तनी दूध थोडे बाळा. एखादी मिळवा का अबळा स्तनपान देवऊ. अथवा आणा मेशी कर आपुले स्तने न क्षमे भूक. एकोनी हासे बाळक स्पर्श करी स्तनासी सव्यकर. स्तनी स्पर्श होताची कर 32 धारा वाहे क्षीर. वस्त्र भिजोनी विचित्र वाहो लागे भूमीवरी. विस्मय करीती जनक जननी प्रकट न करीती गोप्य गुणी. नमन करीती बाळकाचरणी माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी पर्यंदे गाय अति हर्षी. न राहे बाळ पाळणेसी सदा खेळे महिवरी. वर्धे बाळ येणे परी माता पिता ममत्कारी. वर्धता झाला संवत्सरी न बोले बाळ कवणासवे. माता बोलवी कुमरासी बोले शब्द ओंकारेसी. चिंता करीतसे मानसी मुके होईल म्हणोनी. पुसती जाण ज्योतिषासी म्हणे बोल नये काय यासी. उपाय असेल यास विशेषी म्हणून पुसे वेळोवेळा.
सांगती जाण ज्योतिषी. आराधावे कुलदेवतेसी. अर्कवारी अश्वत्थ पर्णेसी अन्न घालावे तिन्ही वेळा. एक म्हणती होईल मुके. यासी शिकवावे बरव्या विवेके. बोल बाळ बोल बोलू शिके म्हणोनी सांगती विनोदे. हासोनी ओंकार उच्चारी बाळ. आणिक <coughs> नेने बोल केवळ. विस्मय करिता ती लोक सकळ ओंकार शब्द ऐकोनी. एक म्हणती नवल झाले सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐकतो बोल सकळ जाणोनी न बोले कवण्या गुणे. काही एकेलिया न बोले सूत. चिंता करिता ती माता पिता. पुत्रासी जाहली वर्षे 7 मुका झाला दैवयोगे. सातवे वर्ष कुमरासी योग्य झाला मुंजीसी. पुसता ती समस्त ब्राह्मणासी केवी करावे म्हणोनिया. विप्र म्हणती तया वेळा. संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयनावे केवळा अष्टवरुषे होऊ तये. माता पिता चिंता करीती उपदेशावे कवणे रीती. मुका असे हा निश्चिती कैसे दैव झाले आम्हा. कैसे दैव जाहले आपुले. ईश्वर गौरी आराधिले. त्रयोदशी शिवासी पूजिले वाया झाले म्हणतसे. ईश्वरे तरी दिदला वरू सुलक्षण झाला कुमरू. न बोले आता काय करू म्हणून चिंता शिवासी. एकची बाळ आपुले कुशी आणिक नये देखो स्वप्नेशी. वेष्टीलो होतो आम्ही याशी आमुते रक्षील म्हणोनी. नव्हेच आमुचे मनीचा वास. पुत्र झाला निर्वाण वेश. काय वर दिधला मेशेषे शनी प्रदोषी पूजता म्या. ऐसे नाना परी देखा जननी करी महादुखा. जवळी येऊनी बाळक संबोखीत मातेसी. घरात जाऊनी तये वेळा घेऊनी आला लोखंड सबळा. हाती धरिताची निर्मळा झाले सुवर्ण 52 कशी. आणुनी देतसे मातेसी विस्मय करी बहुवसी. बोलावूनी या पतीसी दाविती झाली तये वेळी. गोप्य करीती तये वेळा मंदिरात नेले तया बाळा. पाहती त्याची बाळलीला आणि लोह हाती देती. अमृत दृष्टी पाहता स्वामी समृद्धी झाली सर्व हेमी. विश्वास धरिती मनोधर्मी होईल पुरुष कारणिक. मग पुत्रा ते अलिंगोनी विनविताती जनक जननी. तू तारका शिरोमणी कारणिक पुरुष कुळदीपका. तुझे नी सर्वस्व जाधले बोलता आम्ही नाही ऐकिले. अज्ञान मायेने वेष्टिलले भुके कैसे म्हणो तुझ. आमुचे मनीची वासना तुवा पुरवावी नंदना. तुझे बोबडे बोल आपणा ऐकवावा पुत्रराया.
हास्यवदन करी बाळ यज्ञोपवीत दावी गळा कटी दावी मौजीस्थळा म्हणोनी दाखवी मातेसी. संज्ञा करोणी मातेसी दावी बाळक संतोषी. मुंजी बांधिताची आपणासी येईल म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषती. विद्वांस ज्योतिषी पाचारिती. व्रतबंधन मुहूर्त लग्न पाहती. सर्व आयती करीते झाले. केली आयती बहुतांपरी. रत्नखचित अलंकारी. माया मोहे प्रीती करी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती. शाखा परत्वे वेद पाहती. इष्ट सोयरे दाईज गोत्री समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार उभारिले मंडपाकार. आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव्य वेचितसे. नगर लोक विस्मय करती. मूकपुत्रासी एवढी आयती. द्विजा लागली असे भ्रांती वृथा करीतो द्रव्य आपुले. इतके वेचुनी पुत्रासी व्रतबंध करील परियेसी. गायत्री केवी उपदेशी करिला आचार कवणेवरी. एक म्हणती हो का भलते मिष्टान्न आम्हासी मिळते. देकार देतील हिरण्यवस्त्रे चाड नाही त्याचे मंत्रा. ऐसे नाना परीचे लोक विचार करीते अनेक. माता पित्या अत्यंत सुख देवदेवक करिताती. चौल कर्म येरे दिवशी भोजन चौल मणीसी. पुनरभ्यंग करुणी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती द्विज समस्त. सहभोजन करावया माता घेऊन गेली मंदिरात. भोजन करुणी माते सवे निरोप घेतो एको भावे. मुंजी बंधन असे करावे म्हणून आला पित्याजवळी. गृह्योत्कट मार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळका. सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देती परियेसी. बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवना पुढे. गायत्री मंत्र कुमरासी होता. भिक्षा घेऊन आली माता. वस्त्रभूषणे रत्नोखचिता देती झाली तया वेळी. पहिली भिक्षा घेऊन करी आशीर्वचन देती नारी. बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचार धर्म वर्ततसे. पहिली भिक्षा येणे परी देती झाली प्रीती करी. अग्नी मिळे पुरोहित उच्चारी ब्रह्मचारी तया वेळा. दुसरी भिक्षा देता माता उच्चार केला यजुर्वेदैशेत्वा. लोक समस्त तटस्था माता तुकिती तये वेळी. तिसरी भिक्षा देता माता म्हणे सामवेद पुढे आता.
अग्नायाही गायन करीत तिन्ही वेद म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी पहाती हर्ष निर्भरी. मुखे बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक. याते म्हणो नये नर होईल देवाचा अवतार. म्हणोनी करती नमस्कार जगद्गुरु म्हणोनिया. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे एक. तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. म्हणती बोल तुझे मिठा निर्धार राहिला माझिया चित्ता. निरोप द्यावा आम्हा त्वरिता जावो तीर्थे आचरावया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी. वेदाभ्यास मनोहरी करणे असे परियेसा. एकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटली अति गहन. बाष्प निघताती लोचनी झाली मूर्छना तये वेळी. निर्जीव होऊनी क्षणेक करती झाली महाशोक. पुत्र झाला तू रक्षक म्हणोनी केली आशा बहु. आमुते रक्षिसी म्हणोनी होती आशा बहुमनी. न बोलसी आम्हासवे याची गुणी मुखे म्हणविसी आपणासी. न एको कधी तुझे बोल आता ऐकता संतोष होईल. ईश्वर पूजा आले फळ म्हणून विश्वास केला आम्ही. ऐसे नाना परी देखा पुत्रासी म्हणे हे बाळका. अलिंगोनी कुमारका कृपा भाकी तये वेळी. एकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान. नको खेदवू अंतकरण आम्हा करणे तेची असे. तू ते आणखी पुत्रचारी होतील माते निर्धारी. तुझी सेवा परोपरी करतील मनोभावेसी. तुहा आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वापार. म्हणोनी मस्तकी ठेविती कर मग तिसे जाहले अजी स्मरण जाती स्मरण. पूर्वजन्मीचा वृत्तांत स्मरता जाहली विस्मित. श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपता दिसतसे तो बाळक. देखोनी माता तये वेळा नमन केले चरण कमळा. श्रीपाद उठवूनी अवलीळा सांगती गौप्य अवधारी. एक माते ज्ञानवंती हा बोल करी ओ गुप्तिश. आम्ही संन्यासी असो यती अलिप्तळ असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्था. कारण असे पुढे बहुता म्हणून निरोप मागती. येणे परी जननीयेसी गुरुमूर्ती सांगे विनयेसी. पुनरपी विनवी पुत्रासी एका श्रोते एकचित्ते. पुत्रासी विनवी तये वेळ माते सांडुनी तुम्ही जरी जाल. आणिक कधी न देखो बाळ केवी वाचू पुत्र राया. धाकुटपणी तुम्हा तापस धर्मी कवण आहे हर्ष. धर्मशास्त्री ख्याती सुरस आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्षे 12 त्यावरी गृहस्थ धर्म बरा मुख्य असे वानप्रस्थ तदनंतरा घडली पुण्ये अपरांपर. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अति समर्थ. मग संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणे परी. ब्रह्मचर्य मार्ग एका पठन करावे वेदादिका. विवाह होता गृहस्थे निका पुत्रादिक लाधावे. यज्ञादित कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे न्याया. येणे विधी संन्यास असे मुख्या अग्राह्य संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिये संतुष्ट व्हावी मनीची वासना पुरवावी. तदनंतर तपासी जावे संन्यास घेता मुख्य असे. एकोनी मातेचे वचन श्री गुरु सांगती तत्वज्ञान. एक नामधारका सुमन म्हणून सांगे सिद्धमुनी. गंगाधराचा नंदन विनवी तसे नमुन ते परिसा श्रोते जन श्री गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व एका सिद्ध सांगे नामधारका. महाराष्ट्र भाषे करुणी टीका सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु नरहरिबाळ चरित्र लीला वर्णनम नाम एकोदशाध्याय गोढा. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.